Shree swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. प्रत्येक महिलेच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय म्हणजे सौभाग्य आणि सौभाग्याशी संबंधित असलेला अतिशय महत्त्वाचा सण म्हणजे वटपौर्णिमा. तर ही वटपौर्णिमा आलेली आहे दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी. पतीच्या उत्तम आरोग्यासाठी, निरोगी दीर्घायुष्यासाठी, पतीच्या प्रगतीसाठी आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रिया वटपौर्णिमेचा उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. परंतु या दिवशी वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, काय करावे, काय करू नये, कोणते रंग शुभ आहेत, कोणते रंग अशुभ आहेत, कोणत्या रंगाची साडी नेसावी जेणेकरून वटपौर्णिमा व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल, याबाबत बऱ्याच शंका आपल्या मनात असतात. तर या विषयाबाबतची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते आणि प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचं स्वतंत्र असं महत्त्व असतं. मात्र ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचं अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमा हा सण खास विवाहित स्त्रियांसाठी असतो. यंदा वटपौर्णिमा हा सण दहा जून दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. तर सर्वप्रथम आपण पौर्णिमा तिथी कधी सुरू होईल हे जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार यावेळी वटपौर्णिमा व्रताचा शुभमुहूर्त म्हणजेच पौर्णिमेला सुरुवात होईल मंगळवार दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी आणि ही तिथी समाप्त होईल बुधवारी दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी. बघा, वटपौर्णिमा म्हणजे पुढील सात जन्म हाच पती मिळावा यासाठी महिलांनी करावयाचे व्रत. या दिवशी सर्व विवाहित स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात आणि पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, वंशाचा विस्तार होऊन भरभराट होऊ दे, घरामध्ये धनधान्याची विपुलता राहू दे अशी प्रार्थना करतात. सर्व विवाहित स्त्रियांसाठी हा दिवस इतका खास असतो की या दिवशी स्त्रिया सोळा शृंगार परिधान करतात. तर अशा या खास सणासाठी कोणत्या रंगाची साडी नेसायला हवी, साडी नवीन असायला हवी का, असे प्रश्न प्रत्येक स्त्रीला पडत असतात. याचबरोबर ज्या नववधू आहेत, पहिल्यांदाच वटपौर्णिमा साजरी करणार आहेत, त्यांनी कोणते कपडे परिधान करायला हवेत तर सर्वप्रथम आपण याच मुद्द्याबाबतची माहिती जाणून घेऊया. ज्या नववधू आहेत, ज्यांचा यावर्षी विवाह झालेला आहे, अशा नववधूंनी काय करायचं? तर तुम्ही तुमच्या लग्नामध्ये जे कपडे परिधान केले होते तर तेच कपडे तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करताना परिधान करा. तुम्ही तुमच्या लग्नामध्ये जी साडी नेसली होती किंवा तुम्ही जर शालू नेसला असाल किंवा नऊवारी साडी नेसली असाल, तीच साडी नेसून तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करा. तुम्ही जर तुमच्या लग्नामध्ये इतर कोणत्याही प्रकारचे कपडे परिधान केले असतील तर तेच कपडे, तीच साडी किंवा तोच शालू नेसून तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करायची आहे. कारण तुमच्या लग्नामध्ये तुम्ही जे कपडे परिधान केलेले असतात त्या कपड्यांवर तुमचे लग्नाचे विधी पार पडलेले असतात. त्या विधींमुळे त्या कपड्यांची पवित्रता वाढलेली असते. म्हणून तुमच्या लग्नामध्ये तुम्ही जे कपडे परिधान केले असतील तेच कपडे तुम्ही पहिली वटपौर्णिमा पूजताना परिधान करा. पण काही कारणाने तुमच्या लग्नात वापरलेले कपडे तुम्हाला वटपौर्णिमेची पूजा करताना वापरणं शक्य नसेल तर नक्कीच तुम्ही वटपौर्णिमेसाठी दुसरे कपडे परिधान करू शकता, काही हरकत नाही. पण प्रयत्न करा की तुमच्या लग्नात तुम्ही जी साडी नेसली होती किंवा जो शालू नेसला होता, शक्यतो तीच साडी किंवा तोच शालू वटपौर्णिमेची पूजा करताना नेसायचा प्रयत्न करा. आता ज्या महिला दरवर्षी वटपौर्णिमेची पूजा करतात त्यांना असा प्रश्न पडतो की दरवर्षी वटपौर्णिमेसाठी नवीन साडी नेसायला हवी का, नवी कोरी साडी विकत घ्यायला हवी का? तर बघा, वटपौर्णिमेसाठी नवीन साडी नेसावी की नाही हे सर्वस्वी तुमच्या इच्छेवर अवलंबून आहे. जर तुम्हाला दरवर्षी नवीन साडी विकत घेणं शक्य असेल तर तुम्ही नक्कीच नवीन साडी नेसून वटपौर्णिमेची पूजा करू शकता. तुमच्याकडे जर एखादी नवीन साडी अगोदरपासून असेल किंवा एखादी नवीन साडी तुम्हाला भेट म्हणून मिळालेली असेल तर ती साडी नेसूनही तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करू शकता. पण वटपौर्णिमा पूजताना नवीनच साडी नेसायला हवी असं काही बंधन नाही. नवीन साडी नेसूनच वटपौर्णिमेची पूजा करायला हवी असं कुठेही लिहिलेलं नाही. म्हणून तुम्हाला नवीन साडी विकत घेणं शक्य नसेल तर तुम्ही या अगोदर जी साडी वटपौर्णिमा पूजताना वापरली असेल तीच साडी तुम्ही पुन्हा वटपौर्णिमेच्या पूजेसाठी वापरू शकता. मात्र ती साडी स्वच्छ धुवून मगच ती तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी वापरायची आहे. आता वटपौर्णिमेची पूजा करताना कोणत्या रंगाची साडी नेसावी? बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये रंगांना देखील विशेष असं महत्त्व आहे. कारण काही रंग हे ऊर्जावान असतात, मनाला ऊर्जा प्रदान करणारे असतात. काही रंग हे मन प्रसन्न करणारे असतात, तर काही रंग हे कोणत्याही शुभकार्याची पूजा करताना वापरण्यासाठी अतिशय शुभ मानले जातात. मात्र काही रंग असेही आहेत की जे पूजा करताना वापरण्यासाठी अशुभ मानले गेलेले आहेत. सर्वप्रथम आपण शुभ रंग कोणते आहेत ते जाणून घेऊया. तर सुवासिनींना कोणतीही पूजा करण्यासाठी सर्वात शुभ मानला गेलेला रंग म्हणजे पिवळा रंग. तुम्ही जर वटपौर्णिमा पूजण्यासाठी नवीन साडी विकत घेणार असाल तर आवर्जून पिवळ्या रंगाची साडी खरेदी करा. पण जर नवीन साडी खरेदी करणं शक्य नसेल आणि यापूर्वी नेसलेली साडी जर तुम्ही पुन्हा नेसणार असाल तर लाल किंवा हिरव्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. पिवळा, लाल, हिरवा हे रंग पूजा करताना वापरण्यासाठी अतिशय शुभ मानले गेलेले रंग आहेत. याचबरोबर गुलाबी रंग आणि केशरी रंग हे रंग देखील अतिशय शुभ मानले जातात. आता या रंगांपैकी कोणत्या रंगाचं काय फळ आपल्याला मिळतं आणि कोणत्या रंगाचे काय गुणधर्म असतात हे आता आपण जाणून घेऊया. तर बघा, कोणत्याही सणासाठी सर्वात शुभ मानला गेलेला रंग म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग हा चैतन्याचा रंग आहे. पिवळ्या रंगाचा संबंध गुरुग्रहाशी आहे. जर तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह कमजोर असेल तर आवर्जून तुम्ही पिवळ्या रंगाची साडी नेसून वटपौर्णिमेची पूजा करा. आपल्याकडे धार्मिक समारंभांमध्ये तर पिवळ्या रंगाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. सौभाग्याची सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे कुंकू. पण हे कुंकू लावताना सुद्धा प्रथम स्थान हे पिवळ्या हळदीलाच दिलं जातं. कोणत्याही स्त्रीला हळद कुंकू लावताना प्रथम हळदीचा टिळा लावला जातो आणि त्यानंतर कुंकू लावलं जातं. लग्न समारंभांमध्ये देखील लग्न लावण्यापूर्वी वधूवरांना हळद लावली जाते. ज्योतिबाला जर तुम्ही कधी गेला असाल तर तुम्हाला माहीत असेलच की तिथे येणारी जवळजवळ नव्वद टक्के जोडपी ही पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करून येतात. पिवळा रंग हा भगवान विष्णूंचा अतिशय प्रिय रंग आहे. आपल्या स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आवडता रंग जो आहे तो म्हणजे पिवळा रंग. जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करणं शक्य असेल तर तुम्ही आवर्जून पिवळ्या रंगाची साडी खरेदी करा. यानंतरचा दुसरा जो महत्त्वाचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो. म्हणूनच लग्नामध्ये नवरीला जो चुडा भरला जातो तो हिरव्या रंगाचा असतो. मुलीचे लग्न लागताना तिला हिरवी साडी नेसवली जाते. लग्नानंतर नवीन जोडपं जेव्हा सत्यनारायण पूजेला बसतात तेव्हा नववधू देखील हिरवी साडी नेसते. एवढे ह्या हिरव्या रंगाला महत्त्व आहे. भगवान शिवशंकराचे आणि निसर्गाचे अगदी जवळचे नाते आहे. त्यामुळेच श्रावण महिन्यामध्ये महादेव जेव्हा पृथ्वीचा भार स्वतःच्या हातात घेतात त्यावेळेस विवाहित स्त्रिया आवर्जून हातामध्ये हिरव्या बांगड्या भरतात.
आणि आपण जी वटपौर्णिमेची पूजा करतो ती देखील निसर्गाशी संबंधित असते. म्हणूनच हिरव्या रंगाची साडी नेसून तुम्ही वटपौर्णिमेची पूजा नक्कीच करू शकता. यानंतरचा जो महत्त्वाचा शुभ रंग आहे तो म्हणजे लाल रंग. लाल रंग हा सर्वात आकर्षक रंग मानला जातो. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. सौभाग्याशी संबंधित महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात त्यात प्रामुख्याने लाल रंगाच्या कुंकूचा समावेश होतो. प्रत्येक शुभकार्यामध्ये लाल रंगाचा वापर केला जातो. देवी लक्ष्मीला लाल रंग प्रिय आहे. माता लक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते. जर तुम्ही लाल रंगाची साडी नेसून वटपौर्णिमेची पूजा केली तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. यानंतरचा जो शुभ रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. जगभरातील स्त्रियांच्या आवडीचा जो रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंगाला प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. गुलाबी रंग हा आपुलकी, प्रेम, करुणा आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. गुलाबी रंग परिधान केल्याने मन प्रसन्न होते, म्हणूनच हा आनंदाचा रंग मानला जातो. त्यामुळे गुलाबी रंगाची साडी नेसून तुम्ही वटपौर्णिमेची पूजा नक्कीच करू शकता. यानंतरचा जो शुभ रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. केशरी रंग हा देखील अतिशय शुभ रंग मानला जातो. केशरी रंग सूर्याशी निगडित आहे. अंधार नाहीसा करणाऱ्या तेजाचा रंग म्हणजे केशरी रंग. केशरी रंगामधून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि ती नकारात्मकतेचा नाश करते. केशरी रंग हा उत्साहवर्धक आणि आशावादी रंग आहे. हा रंग शक्ती, उत्साह आणि आरोग्य यांच्याशी संबंधित आहे. या रंगाच्या वापरामुळे वातावरणात आणि मनात चैतन्य निर्माण होते. हा इतका आशावादी रंग आहे की आपल्या रोजच्या जीवनामध्ये थोड्या तरी प्रमाणात या रंगाचा वापर नक्की करावा. आपल्या जवळच्या या रंगाच्या अल्पशा अस्तित्वाने देखील आपल्या मनाला टवटवी येते. त्यामुळेच केशरी रंगाची साडी नेसून तुम्ही वटपौर्णिमेची पूजा नक्कीच करू शकता. आता हे जे पाच शुभ रंग आहेत या रंगांमध्ये ज्या वेगवेगळ्या शेड येतात त्यातील कोणत्याही शेडची साडी तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी नेसू शकता. पण जर तुमच्याकडे या रंगांपैकी कोणत्याही रंगाची साडी नसेल किंवा या रंगांमध्ये ज्या वेगवेगळ्या शेड येतात अशा शेडमधील देखील साडी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इतर रंगांच्या साड्या देखील नेसू शकता. असं काही नाही की तुम्ही हिरवा, पिवळा, लाल, केशरी आणि गुलाबी रंगाची साडीच नेसायला हवी असं काही नाही. पण हे रंग पूजा करण्यासाठी अतिशय शुभ मानले गेलेले असे रंग आहेत आणि या रंगांपैकी एका रंगाची साडी नेसून जर आपण वटपौर्णिमेची पूजा केली तर आपल्याला पूजेचं संपूर्ण फळ नक्कीच मिळतं. पण या रंगांच्या साड्या तुमच्याकडे नसतील तर तुम्ही इतर रंगांच्या साड्या देखील नस नेसू शकता.
मात्र दोन रंग असे आहेत की या दोन रंगांच्या साड्या नेसून वटपौर्णिमेची पूजा चुकूनही करू नये. यापैकी पहिला जो रंग आहे तो म्हणजे पांढरा रंग. खरं तर पांढरा रंग हा पावित्र्य, शुद्धता आणि शांततेचं प्रतीक असलेला रंग आहे. परंतु पांढरा रंग हा पावित्र्य आणि सरळपणाचे जरी प्रतीक असला तरी हा दुखवट्याचा रंग आहे. म्हणून वटपौर्णिमेच्या पूजेसाठी चुकूनही पांढऱ्या रंगाची साडी नेसू नये. दुसरा जो रंग आहे तो म्हणजे काळा रंग. काळा रंग हा पूजा करण्यासाठी अशुभ मानला गेलेला आहे, कारण हा रंग तामसी प्रवृत्तीचा आणि अंधार आणि अपमानाचं प्रतीक असलेला रंग आहे. म्हणूनच काळ्या रंगाची साडी नेसून वटपौर्णिमेची पूजा करू नका. इतकंच नाही तर जर तुम्ही दुसऱ्या एखाद्या रंगाची साडी नेसणार असाल पण त्या साडीमध्ये जर काळ्या रंगाची शेड्स किंवा काळ्या रंगाची डिझाईन जर जास्त असेल तर अशी साडी देखील वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी चुकूनही नेसू नका. वटवृक्ष हा दीर्घायुषी आहे. अनेक वर्ष आयुष्य असणारा भक्कम वृक्ष अशी वटवृक्षाची ओळख आहे. अशा या वटवृक्षाची पूजा केली तर आपल्या पतीला देखील दीर्घायुष्य लाभेल आणि आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होईल. अशा श्रद्धेने आपण सर्व विवाहित स्त्रिया ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला वटवृक्षाची पूजा करतो. वटपौर्णिमेच्या दिवशी या वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महादेवांचा वास असतो. वटवृक्षाच्या फांद्यांना सावित्रीचं रूप मानलं जातं. म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करताना शुभ रंगाची साडी नेसूनच वडाची पूजा करा, जेणेकरून या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.